तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Police उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या आदेशानुसार मिशन फ्लश आउट अंतर्गत उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार भोंडवे, पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली माहूर तालुक्यात हातभट्टी दारूचे अड्डे उद्ध्वस्त करणे यासह देशी दारूची चोरटी वाहतूक करून विक्री करणाऱ्या गुन्हेगाराविरुद्धच्या मोहिमेअंतर्गत माहूर पोलिसांनी गुंडवळ येथे हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त केला. तसेच चोरट्या मार्गाने देशी दारू विक्री करणाऱ्या दोघांविरुद्ध दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी गुन्हे दाखल करण्यात आले. मौजे गुंडवळ येथे एक इसम देशी दारूचा अड्डा उभारत असल्याची माहिती तसेच आणखी एक इसमाने देशी दारू अवैधरित्या विक्रीसाठी आणून ठेवल्याची माहिती पोलिसांना लागली होती. त्या अंतर्गत पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांच्यासह पोलिसांनी अचानकपणे गुंडवळ येथील नाल्याशेजारी धाड टाकून दारू निर्मिती करणाऱ्या विरोधात लढत कारवाई करण्यात आली. तसेच गुंडवळ येथीलच एका घरात तीस बॉटल देशी दारूच्या अवैध मार्गाने विक्रीसाठी ठेवलेले मिळून आल्याने या ठिकाणीही धाड टाकली असता देशी दारूच्या तीस बाटल्या मिळून आल्याने त्या बॉटल जप्त करून एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांच्यासह police head constable Gajanan Chaudhari, police Naik Prakash Gedam, महिला police constable Shivnanda Jadhav, home guard Deshmukh आणि पोलीस पाटील शिंदे यांच्या यांचा कारवाईत समावेश होता. M C N news मराठीकरिता गोपाल चौहान, माहूर.